आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल वाराणसी इथून किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता वितरित केला. देशभरातील नऊ कोटी सत्तर लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वीस हजार पाचशे कोटी रुपये थेट हस्तांतरित करण्यात आले. वाराणसीतल्या बावीसशे कोटी रुपयांच्या बावन्न विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटनही पंतप्रधानांनी केलं. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी लहान जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित करण्याच्या उद्देशानं सरकारनं नवीन पीएम धनधान्य योजना सुरू केली असल्याचंही ते यावेळी म्हणाले. भारताला स्पेनकडून काल सोळा एअरबस सी दोनशे पंच्याण्णव लष्करी वाहतूक विमानं सोपवण्यात आली. स्पेनमधल्या सेव्हिल इथं भारतीय राजदूत दिनेश के पटनायक आणि भारतीय वायुदलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा हस्तांतरण सोहळा पार पडला. गुजरातमधल्या वडोदरा इथल्या कारखान्यात ही विमानं जुळवली जातील. राज्यात आजपासून अवयवदान पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर ही चळवळ राबवण्यात येणार आहे. या निमित्तानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विविध जनजागृतीपर उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. जनतेला उत्तम प्रशासनाचा प्रत्यय यावा यासाठी प्रशासकीय यंत्रणेत बदल व्हावे ही अनेकांची भावना होती. ती लक्षात घेऊन एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण राज्यस्तरावरील सर्व जिल्हाधिकारी व वरिष्ठ अधिकाऱ्यांची परिषद घेऊन केलेल्या मंथनातून सहा समित्यांची स्थापन केली गेली. या समित्यांनी अत्यंत कमी कालावधीत आवश्यक त्या बदलासह अभ्यासपूर्ण शिफारसी केल्या आहेत. या शिफारसीनुसार तत्काळ शासन निर्णय निर्गमित करून जनतेला अभिप्रेत असलेला उत्तम प्रशासन प्रत्यय जनतेला मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. नागपूर येथील भारतीय व्यवस्थापन संस्था अर्थात I A M येथे दोन दिवसीय परिषदेच्या अध्यक्षीय मार्गदर्शनात ते बोलत होते. तसेच महसूल विभाग दोन हजार एकोणतीसपर्यंत कशा पद्धतीने प्रगतीपथावर असेल याचे व्हिजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला दिले असून पुढच्या काळात आपण त्यांनी दाखविलेल्या व्हिजनवर काम करून महसूल विभाग देशात प्रथम क्रमांकावर असेल याचा संकल्प करू असा विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज व्यक्त केला. मध्य भारतातील अत्यंत प्रतिष्ठित आणि सर्वात जुने नावलौकिक असलेल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा एकशे दोनावा वर्धापन दिन समारंभ अंबाझरी मार्गावरील गुरु नानक भवन येथे उद्या चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला आहे. वर्धापन दिन कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसेच अनेक विशेष मान्यवर उपस्थित राहणार आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.